दालचिनी खाण्याचे फायदे 100 आजारावर गुणकारी. बघा यामुळे शरीरात काय काय घडते ते. मित्रांनो, जेवणात पुलाव, बिर्याणी आणि चिकनमध्ये दालचिनीचा एक तुकडाही कमाल करून जातो. दालचिनीची तिखट गोड चव पदार्थामध्ये उतरल्यानंतर पदार्थ अधिक रुचकर लागतो. दालचिनी हे मुख्य श्रीलंका आणि भारतातील केरळ भागात अधिक पाहायला मिळते. दालचिनी हे सदाहरित वृक्षात मोडते. त्याच्या खोड्याच्या सालीला दालचिनी असे म्हणतात. याच वृक्षाच्या वाळलेल्या पानाचा वापर आपण तमालपत्र म्हणून केला जातो. हे दोन्ही मसाल्याचे पदार्थ असून याचा वापर फार पूर्वीपासून स्वयंपाकात केला जातो. पण जेवणाव्यतिरिक्तही दालचिनीचे फायदे भरपूर आहेत. तुम्हाला हे दालचिनीचे फायदे जाणून घ्यायचे असतील तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. आरोग्यासाठी दालचिनी खाण्याचे फायदे. नंबर 1, वेगवेगळ्या चमचमीत पदार्थाच्या माध्यमातून दालचिनी आपल्या पोटात जात असते. पण ही दालचिनी नुसतीच पदार्थाची चव वाढवत नाही, तर ते आरोग्यासाठीही वरदान आहे. अनेक आजारावर दालचिनी गुणकारी आहे, म्हणून डॉक्टरसुद्धा दालचिनी खाण्याचा सल्ला देतात. दालचिनीचे फायदे Marathi आरोग्य जगतात खूप मानले जातात. नंबर 2, हृदयविकारावर दालचिनी अत्यंत गुणकारी आहे. दालचिनीमुळे तुमचा रक्तपुरवठा सुरळीत होतो. त्यामुळे दिवसातून एकदा तरी तुमच्या जेवणात दालचिनी असू द्या. त्यामुळे हृदयविकार नियंत्रणात राहते. नंबर 3, पिंपल्सवर दालचिनी एक उत्तम इलाज आहे. पिंपल्सना कमी करण्याचे काम दालचिनी करते. यासाठी एक खास फेस पॅक तुम्हाला दालचिनीपासून तयार करायचा आहे, जो तुमच्या पिंपल्सना कमी करेल. नंबर 4, महिलांच्या आयुष्यात अनेक शारीरिक बदल होत असतात. शारीरिक बदलामुळे वजन कमी जास्त होत असते. तुमचेही वजन असंतुलित झाले असेल तर तुमच्या वजनाला नियंत्रित ठेवण्याचे कामही दालचिनी करते. जर तुम्हाला वजन नियंत्रित आणायचे असेल तर दालचिनी चहा करून प्या. 1 कप गरम पाण्यात दालचिनी पावडर घालून ते पाणी 30 मिनिटे तसेच ठेवा. पाणी थंड झाल्यानंतर त्यात 1 चमचा मध घाला. गरम पाण्यात मध घालू नका, कारण त्यातील चांगले घटक कमी होतील. हे पाणी रोज प्या, तुमचे वजन कमी होईल. नंबर 5, शरीरातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे कामही दालचिनी करत असते. त्यामुळे डायबिटीजमधील दुसऱ्या प्रकाशात इन्सुलिन नियंत्रणात ठेवण्याचे काम दालचिनी करते. त्यामुळे नित्य सेवनात असावी. नंबर 6, दालचिनी रंग उजळते. रंग उजळण्यासाठी दालचिनी अत्यंत उपयुक्त आहे. दालचिनीमध्ये असणारे ब्लिचिंग एजंट तुमच्या चेहऱ्याचा रंग उजळवतात. तुम्हाला अगदी चिमूटभर दालचिनी आणि त्यात 1 चमचा मध किंवा दही घालायचे आहे. हा मास्क तुमच्या चेहऱ्याला लावायचा आहे. हा मास्क तुमच्या चेहऱ्यावरील पिंपलचे डाग कमी करते आणि तुमची त्वचा उजळवण्यास मदत करते. डोक्याच्या विकारावर गुणकारी. डोके कोरडे पडणे, शुष्क वाटणे असे त्रास तुम्हाला होत असतील तर तुम्ही आवर्जून दालचिनीचे सेवन करायला हवे. दालचिनीच्या सेवनाने हे त्रास कमी होतील.
नंबर 7, दालचिनी चहाच्या रोजच्या सेवनाने तुमच्या डोळ्याचे विकार कमी होईल. दालचिनीमुळे तुमच्या डोकेदुखी आणि अंगदुखी देखील कमी होण्यास मदत होते. तुम्हाला दालचिनी पावडरची पेस्ट तयार करून तुम्हाला तुमच्या डोक्याला लावून ठेवायची आहे. साधारण 30 मिनिटे तुम्हाला ही पेस्ट डोक्याला लावून ठेवायची आहे. तुम्हाला ही पेस्ट लावल्यानंतर थोडे जळजळल्यासारखे वाटेल, पण ही पेस्ट काढून टाकल्यानंतर तुमची डोकेदुखी थांबेल. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला अंग दुखत असेल तर अशीच पेस्ट करून तुमच्या दुखणाऱ्या भागावर लावायची आहे. तर हे होते दालचिनीचे काही फायदे. हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.